दिवाळी फराळासाठी काही महत्त्वाच्या टिप्स. क्रमांक 1, उत्तम साहित्य निवडा. फराळासाठी ताजे, चांगल्या प्रतीचे बेसन, मैदा, रवा आणि तेल, तूप वापरा. यामुळे चव आणि टिकवण क्षमता वाढते. क्रमांक 2, सगळी सामग्री गोळा करा. चकली, शंकरपाळी, लाडू, चिवडा यासारख्या पदार्थांचे साहित्य, भांडी एकत्र ठेवा. ऐनवेळी धावपळ होणार नाही. क्रमांक 3, करंजीचे सारण. करंजीचे सारण तयार झाल्यावर ते पूर्णपणे थंड झाल्यावरच वापरा. गरम सारणामुळे कणिक किंवा करंजीची पारी मऊ पडते आणि करंजी तेलात फुटू शकते. क्रमांक 4, मोहन गरम तेलाचे प्रमाण. शंकरपाळी, चकली किंवा बेसनाच्या पदार्थामध्ये मोहन योग्य प्रमाणात घाला. यामुळे ते खुसखुशीत होतात. क्रमांक 5, बेसनाचे लाडू. लाडू बनवण्याच्या आधी बेसन पीठ छान उत्तमरित्या भाजल्या गेलं पाहिजे, तरच चविष्ट लाडू तयार होतात. क्रमांक 6, चकलीसाठी पीठ. चकलीचे पीठ मळताना पाणी गरम वापरा. यामुळे चकलीच्या पिठाचा गोळा मऊ होतो आणि चकली तुटत नाही. क्रमांक 7, लाडू वळणे. लाडू गरम असतानाच पटकन वळा. थंड झाल्यावर ते वळता येत नाही. क्रमांक 8, खवा नारळ. खवा किंवा ओले खोबरे वापरले असेल तर तो फराळ लवकर खा किंवा फ्रीजमध्ये ठेवा. क्रमांक 9, फराळ बनवायला सुरुवात करण्यापूर्वी सर्व साहित्य, उदाहरणार्थ बेसन, साखर, रवा एकाच दिवशी मोजून त्याचे छोटे पॅक तयार करा. यामुळे रेसिपी करताना वेळेवर मोजमाप करण्याची धावपळ टाळते. क्रमांक 10, पाकातले लाडू. पाकातले लाडू वळण्यासाठी पाक तयार झाल्यावर तो जास्त थंड होऊ न देता कोमट असतानाच लाडू करा. पाक थंड झाल्यावर तो साखरेसारखा कडक होतो आणि लाडू वळता येत नाहीत.
क्रमांक 11. करंजीसाठी खोबरे भाजताना ते जास्त गडद रंगावरती करू नका. हलके सोनेरी रंगावरती भाजा. गडद भाजल्यास करंजीला कडवट चव येऊ शकते. क्रमांक 12. तळणीचे तापमान. तळताना ते मध्यम आचेवर ठेवा. जास्त गरम तेलात तळल्यास पदार्थ आतून कच्चे राहतात आणि बाहेरून लवकर करपतात. क्रमांक 13. शेव करताना बेसन पीठ भिजवल्यावर त्यात गरम तेलाचे मोहन न घालता तेल न घातलेले पीठ वापरा. यामुळे शेव कुरकुरीत होते. तळताना तेलाचे तापमान व्यवस्थित सांभाळा. क्रमांक 14. लसूण चिवडा. लसूण चिवड्यामध्ये लसणाची पाकळी किंचित ठेचून तेलात तळून वापरा. यामुळे त्याचा सुगंध खूप छान येतो आणि चिवडा अधिक चवदार लागतो. क्रमांक 15. जास्त दिवस टिकणारे पदार्थ. लाडू, शंकरपाळी पहिल्यांदा बनवा. चिवडा, शेव हे पदार्थ ऐनवेळी केले तरी चालतील. क्रमांक 16. बेसन, मैदा, रवा वापरण्यापूर्वी चाळून घ्या. यामुळे हवा मिसळते आणि पदार्थ हलके होतात. क्रमांक 17. चकलीची भाजणी. चकलीची भाजणी झाल्यावर ती थंड करूनच दळा. यामुळे चकली खुसखुशीत होते आणि ती तुटत नाही. क्रमांक 18. बेसनाचे लाडू किंवा शंकरपाळीसाठी साजूक तुपाचा वापर करा. यामुळे चव छान येते. क्रमांक 19. दिवाळीसाठी गोड पदार्थ करताना चिमूटभर मीठ घाला. त्याने चव अजून जास्त छान येते. क्रमांक 20. तळलेले पदार्थ तेल नितळण्यासाठी वर्तमानपत्राऐवजी टिश्यू पेपर किंवा जाळीवर ठेवा. या टिप्सने तुमचा दिवाळी फराळ चवीला छान होईल. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.